नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह स्मृतिदिन, मातोश्री रमाबाई सभागृह, नाशिक, रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता जाहीर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. परिसंवादाचे विषय आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मानवमुक्ती लढ्यात काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाचे महत्त्व व योगदान, काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह, महात्मा गांधी आणि काँग्रेस, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर मुंजे, हिंदू महासभेची तत्कालीन भूमिका आणि तिसरा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काळाराम मंदिर प्रवेश नाकारला नसता तर. अनेक मान्यवरांना याबाबत निमंत्रित करण्यात आले आहे. त्याची अधिक माहिती देत आहेत युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे. भाई तानसेन ननावरे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलशी बोलताना काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
नमोबुद्धाय, जय भीम. मी तानसेन ननावरे आपणाला आग्रहाचं आमंत्रण करत आहे, आपल्याला माहिती देत आहे की त्या 2 मार्चला नाशिक मुक्कामी काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाच्या स्मृती दिनानिमित्त, जो स्मृती दिन दरवर्षी साजरा होत असतो, नेहमी नेहमी साजरा होत असतो, जिल्ह्याच्या आणि राज्याच्या कान्याकोपऱ्यातून हजारो लोक काळारामाच्या मंदिराच्या सत्याग्रहाच्या स्मृती दिनानिमित्त तिथे एकत्र येतात आणि त्या सत्याग्रहांनी काळारामाच्या मंदिर प्रवेश सत्याग्रहामध्ये सहभाग घेतला त्यांना अभिवादन करतात. त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी फार मोठी समुदाय तिथे एकत्र येतो. यावर्षी देखील रिपब्लिकन आणि आंबेडकरी चळवळीतल्या अनेक संघटना या स्मृती दिनानिमित्त अनेक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. माननीय आठवलेंच्या नेतृत्वात धम्मपरिषद होत आहे, माननीय नानासाहेब इंदिसे यांच्या नेतृत्वात, त्याचबरोबर आमचे मित्र किशोर घाटे यांच्या अध्यक्षतेखाली असे अनेक प्रकारचे कार्यक्रम होत असताना आमच्या युनायटेड रिपब्लिकन पार्टीने मात्र या स्मृती दिनानिमित्त एका परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे. त्या परिसंवादाचा विषय आहे की काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाच्या तत्कालीन काँग्रेस, महात्मा गांधी, सावरकर आणि हिंदू महासभा या सर्व पक्ष संघटना आणि नेत्यांची भूमिका काय होती. परिसंवादाचा दुसरा विषय आहे की आणि दुसरा विषय आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेल्या मानवमुक्तीच्या लढ्यात काळाराम मंदिर सत्याग्रहाचं महत्त्व आणि योगदान. आणि तिसरा अत्यंत महत्त्वाचा विषय असा आहे की 2 मार्च 1930 रोजी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वात हजारो अस्पृश्यांनी काळारामाच्या मंदिरात प्रवेशासाठी सत्याग्रह केला, काळारामाच्या मंदिरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. पण त्यावेळेसच्या तेथील धर्ममार्तंडांनी बाबासाहेब आणि अस्पृश्यांच्या मंदिर प्रवेशाला विरोध केला. काळारामाच्या मंदिराला दरवाजे, 4 दरवाजे आहेत, उत्तर, पश्चिम, दक्षिण, उत्तर. ते चारही दरवाजांना बंद करण्यात आलं, कुलूप ठोकण्यात आलं. माझा प्रश्न आहे, परिसंवादाचा विषय आहे, जर 2 मार्च 1930 रोजी परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांना मंदिर प्रवेश नाकारला नसता तर काय परिस्थिती निर्माण झाली असती? हे अत्यंत महत्त्वाच्या जिव्हाळ्याच्या चळवळीच्या आणि आंबेडकरी विचारावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या साठी हा अत्यंत महत्त्वाचा असा परिसंवाद आहे. हा परिसंवाद ज्या काळात होत आहे, आज आपण बघत आहात, काल परवा पंजाबमध्ये अमृतसरमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली. देशाच्या अनेक कानाकोपऱ्यात विटंबना केली जाते. बाबासाहेबांचा विरोध करायचा म्हणून बाबासाहेबांच्या घटनेची विटंबना केली जाते. बाबासाहेबांच्या विषयी द्वेष, बाबासाहेबांच्या विषयी गैरसमज, बाबासाहेबांच्या विषयी अनेक प्रकारच्या चुकीच्या भावना पसरवण्याचं काम पद्धतशीर केलं जात आहे. आणि या परिसंवादाच्या निमित्तानं मी या देशातील जनतेला प्रश्न विचारू इच्छितो आहे की ज्या हिंदू धर्मानं हजारो वर्ष अस्पृश्यांना माणुसकीच्या अधिकारापासून वंचित ठेवलं, ज्या अस्पृश्यांना एखाद्या महारोगासारखं वागवलं, गुलाम होऊन हीन आणि दीन जीवन जगावं लागलं, शेणातल्या किड्या मुंग्यासारखं त्यांना जीवन जगावं लागलं, त्या हिंदू धर्माचा बदला घ्यायचा असता, ज्या धर्मानं अस्पृश्यांना गुलामापेक्षा वाईट वागणूक दिली, त्या धर्मावर जर सूड घ्यायचा असता, बाबासाहेबांना जर हिंदू धर्माला धडा शिकवायचा असता, तर बाबासाहेबांनी मुसलमान धर्म स्वीकारला असता. हैदराबादचा निजाम जो बाबासाहेबांच्या मागे लागला होता, बाबासाहेब काय पाहिजे ते घ्या, औरंगाबादला जमीन दिली, 100 एकर जमीन.
पैसे पाहिजे तेवढे घ्या, पण बाबासाहेब तुम्ही आमच्या इस्लाम धर्मामध्ये या. बाबासाहेबांनी निजामाला भेट टाळायचं काम केलं, निजामाला भेट दिली नाही, निजामाची ऑफर ठोकरली. बाबासाहेबांनी आपला धर्म स्वीकारावा म्हणून या देशातल्या शिखांनी देखील प्रयत्न केले. आमच्या मुंबईच्या माटुंग्याचं खालसा कॉलेज शिखांनी बाबासाहेबांच्या हातात दिलं. बाबासाहेब हे कॉलेज घ्या, तुमच्या लोकांना शिकवा, त्यांना एज्युकेट करा. आणि जगातल्या विविध देशाचे ख्रिश्चन फादर, पोप बाबासाहेबांच्या भेटीला यायचे, बायबलचे पुस्तकं घेऊन यायचे, बायबलचे संदर्भ द्यायचे. बाबासाहेब आंबेडकर तुम्ही आमच्या ख्रिश्चन धर्मात या. परंतु बाबासाहेबांनी इस्लाम धर्म न घेता, बाबासाहेबांनी ख्रिश्चन धर्म न घेता, बाबासाहेबांनी शीख धर्म न घेता असा धर्म घेतला तो भगवान बुद्धाचा धर्म, जो या देशामध्ये जन्माला आला. भगवान बुद्धाचा धर्म या देशाच्या संस्कृतीशी एकरूप आहे. भगवान बुद्धाचा धर्म या देशाच्या मातीशी इमान राखणारा धर्म आहे. या देशाच्या संस्कृतीला, या देशाच्या इतिहासाला समरूप झालेला भगवान बुद्धाचा धम्म घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हा अस्पृश्यांवर नाही, आमच्यावर अनंत उपकार बाबासाहेबांचे आहे, परंतु आमच्यापेक्षा जास्त उपकार भगवान बुद्धाचा धम्म घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या हिंदू लोकांवर केलेला आहे. कल्पना करा, बाबासाहेब मुसलमान झाले असते तर पाकिस्तानची निर्मिती झाली असती का? आखा देशात पाकिस्तान झाला असता. बाबासाहेबांनी शीख धर्म घेतला असता तर खलिस्तान केव्हा निर्माण झालं असतं? बाबासाहेब जर ख्रिश्चन झाले असते तर हा भारत देखील ख्रिश्चन झाला असता. परंतु बाबासाहेबांनी त्या सर्व गोष्टी नाकारल्या, भगवान बुद्धाचा धर्म दिला. ज्या बाबासाहेबांनी या देशाच्या बहुसंख्याक हिंदू धर्मावर, हिंदू समाजावर प्रेम केलं, त्या बाबासाहेबांना हिंदू द्वेष्टा म्हटलं जातं. त्या बाबासाहेबांच्या प्रतिमाच्या विटंबना केले जातात, बाबासाहेबांचे अपमान केले जातात आणि बाबासाहेबांनी लिहिलंय म्हणून ते संविधान देखील विटंबित केल्याचा प्रयत्न केला जाते. या परिसंवादाच्या माध्यमातून आम्ही बाबासाहेबांची आणि धर्मांतराची चर्चा जाहीरपणे करू इच्छित आहे. आणि त्याचबरोबर काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाच्या निमित्तानं स्वातंत्र्यवीर सावरकर दादासाहेब गायकवाड यांना 1924 सालामध्ये शाहूवाडीमध्ये भेटले होते आणि दादासाहेब गायकवाड यांनी सावरकर यांना काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचं आमंत्रण आणि माहिती दिली होती. सावरकरांनी भूमिका घेतली, अस्पृश्यासाठी मंदिर खुले झाले पाहिजे, परंतु सवर्ण समाज ऐकायला तयार नव्हता. आणि मग शेवटी सावरकरांनी भूमिका घेतली की अस्पृश्यांसाठी वेगळी स्वतंत्र मंदिर उभारण्यात यावी. सावरकरांनी पहिलं अस्पृश्यांसाठी मंदिर रत्नागिरी इथे बांधलं, पतित पावन मंदिर म्हणून ते आज प्रसिद्ध आहे. त्या रत्नागिरीच्या पतित पावन मंदिराच्या लोकार्पण कार्यक्रमाला, उद्घाटनाला बाबासाहेब आंबेडकरांना आमंत्रित केलं होतं. परंतु बाबासाहेबांनी ते आमंत्रण न स्वीकारता बाबासाहेबांनी त्या आमंत्रण नाकारलं. सावरकरांची भूमिका या पद्धतीची येते. कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी महात्मा गांधींना देखील पत्र लिहिलं होतं की महात्मा गांधी, तुम्ही आमच्या या मंदिर प्रवेश सत्याग्रहाला पाठिंबा द्या, आपल्या कार्यकर्त्यांना सूचना द्या, काँग्रेस पक्षाच्या लोकांना सूचना द्या. कारण कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या नेतृत्वात ज्या पद्धतीनं काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह समिती होती, त्या अस्पृश्यांच्या काळाराम मंदिर प्रवेशाला विरोध करणारी जी एक समिती होती, मंदिर प्रवेश विरोधी समिती, त्या समितीचा अध्यक्ष हा काँग्रेस जिल्ह्याचा अध्यक्ष होता. गोविंद हरी देशपांडे हा काँग्रेस पक्षाचा नाशिक जिल्ह्याचा अध्यक्ष होता. आणि म्हणून दादासाहेब गायकवाडांनी महात्मा गांधीला लिहिलं की महात्मा गांधी साहेब, या अस्पृश्यांच्या मंदिर प्रवेश सत्याग्रहाला आपण पाठिंबा द्यावा, आपले पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगावं. त्यावेळेस महात्मा गांधींनी मात्र दादासाहेब गायकवाडांना 2 ओळीचं पत्र लिहिलं आणि सांगितलं, भाऊराव, आपण मंदिर प्रवेशाची चळवळ चुकीच्या वेळी निवडली आहे. एकदा का आपल्याला स्वातंत्र्य मिळालं की आपला घरातला प्रश्न आहे, आपण बसून मिटवू, परंतु कृपा करून या स्वातंत्र्य युद्धाच्या, या स्वातंत्र्य लढ्यामध्ये तुम्ही दुसरी अस्पृश्यांच्या मागण्या घेऊन आंदोलन करू नका. ही काँग्रेसची भूमिका, ही सावरकरांची भूमिका. हिंदू महासभाचे डॉक्टर मुंजे, जे नाशिकला भोसला मिलिटरी स्कूल म्हणून आज बघताय आपण, त्या भोसला मिलिटरी स्कूलचे ते संस्थापक अध्यक्ष. या काळाराम मंदिर सत्याग्रहामध्ये डॉक्टर मुंजेची भूमिका हा देखील एक फार मोठा चिंतनाचा, चर्चेचा विषय आहे. आणि माझं असं आव्हान आहे की परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या अनुयायांना हिंदू देश म्हणजे बघितलं जात आहे. काल परवा संसदेमध्ये जी चर्चा झाली, अमित शहानी आंबेडकर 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 असं बोलल्यामुळे जो गदारोळ उठला, ज्या बाबासाहेबांनी 1935 साली मी हिंदू धर्मात जन्मलो पण हिंदू मरणार नाही अशी प्रतिज्ञा केली, हिंदू धर्माशी नातं नाकारलं, त्या बाबासाहेबांना 1952 सालामध्ये कायदे मंत्रिपदाचा राजीनामा का द्यावा लागला, याची चर्चा पार्लमेंटमध्ये होती.
आणि आज जी लोक आंबेडकर आंबेडकर म्हणून जय जयकार करत आहे, त्याच लोकांनी कसं बाबासाहेबांचा विश्वासघात केला हे 1952 मध्ये बाबासाहेबांच्या राजीनाम्यानुसार स्पष्ट झालेले आहे. हिंदू कोड बिल लिहून बाबासाहेबांनी हिंदू धर्मावर आणि हिंदू धर्माच्या 50% लोकसंख्या असलेल्या स्त्रियांच्या गुलामगिरीच्या बेड्या तोडण्याचं काम केलं. बाबासाहेबांचे अस्पृश्यांपेक्षा जास्त उपकार या देशातल्या लोकांवर आहे, या देशातल्या बहुसंख्याक हिंदूवर आहे आणि त्याहीपेक्षा जास्त उपकार आमच्या हिंदू आया बहिणीवर भगिनींवर आहे. महिलांचे अधिकार मान्य केले, महिलांना वारसा हक्क मान्य केला, महिलांना संपत्तीमध्ये वाटा जाहीर केला, असे अनेक प्रकारचे पुनर्विवाहाचा कायदा केला, सतीप्रथेला बंदी आणली बाबासाहेबांनी हिंदू कोड बिला माध्यमातून. अशा परिस्थितीची चर्चा जर आपण करू शकलो तर मला असं वाटतं परमपूज्य बाबासाहेब त्यांनी केलेलं धर्मांतर आणि बाबासाहेबांच्या विषयी सुरू असलेला हा जो कटकारस्थानाचा भाग उधळून लावलेला हा परिसंवाद फार मोठा परिणामकारक असेल असं मला वाटतं. या एकूणच मानवमुक्तीच्या लढ्यात बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील दलितांना जे जे काही अधिकार मिळवून दिले त्या अधिकार मिळवून देण्याच्या लढाईमध्ये नाशिकच्या काळारामाचा फार मोठा योगदान आहे, फार मोठं महत्त्व आहे. गोलमेज परिषदेमध्ये वाद निर्माण झाला, अस्पृश्यांचा पुढारी कोण, आंबेडकर का गांधी? गोलमेज परिषदेमध्ये वाद निर्माण झाला मागासवर्गीयांच्या स्वतंत्र मतदारसंघाचा. गांधी म्हणाले की अस्पृश्य माझ्या शरीराचा अविभाज्य भाग आहे, मी अस्पृश्यांना हिंदू धर्मापासून वेगळं होऊ देणार नाही. अस्पृश्यांना हिंदू धर्मापासून वेगळं होऊ देणार नाही असं म्हणणाऱ्या गांधीला परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी प्रश्न विचारला, महात्मा गांधी बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. आम्ही हिंदू आहोत ना, मग आम्हाला काळारामाच्या मंदिरात जायला का रोखलं जातं? आम्ही हिंदू आहोत ना, आम्हाला मंदिर प्रवेशाला का तुम्ही अडवलं जातं? हा प्रश्न ज्या काळारामाच्या मंदिराच्या सत्याग्रहातून निर्माण झाला आणि शेवटी ब्रिटिश पंतप्रधान सर रॅमसे मॅकडोनाल्ड यांना बाबासाहेबांच्या मागण्याचा विचार करावा लागला आणि ब्रिटिश पंतप्रधानांनी कम्युनल अवॉर्ड, जातीय निवाड जाहीर केला आणि बाबासाहेबांच्या सूचनेप्रमाणे या देशातील अस्पृश्यांना राजकीय, शैक्षणिक, नोकरी, सामाजिक अधिकार मिळाले. त्या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाच्या योगदानातून मिळाले. आणि मला असा विश्वास वाटतो की माझं हे भूमिका ऐकल्यानंतर मला असा विश्वास वाटतो की नाशिकचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून आंबेडकरी चळवळीवर आपली जीवानी, आपली जिंदगी, आपली जवानी कुर्बान करणारे कार्यकर्ते या परिसंवादाला उपस्थित राहतील. या परिसंवादाला चर्चा करण्यासाठी मी महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे प्रभारी माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना समक्ष भेटून त्यांच्याशी चर्चा करून, त्यांच्याशी या विषयावर साधक बाधक चर्चा करून त्यांना आमंत्रित केलं आहे. त्यांनी आमंत्रण स्वीकारलेलं आहे, ते उपस्थित राहणार आहेत. शिवसेना उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी यांना मी समक्ष भेटलेलो आहे, त्यांच्याशी चर्चा केली आहे. त्यांनी देखील या परिसंवादाला यायचं कबूल केलेलं आहे. या नाशिक जिल्ह्याचे पालक मंत्री राहिलेले दादा भुसे, माणिकराव कोकाटे आणि साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, ते साताऱ्याचे आहेत, पण त्यांचं आजोळ मात्र नाशिक आहे. आणि त्यांचे आजोबा बाळासाहेब देसाई, कर्मवीर दादासाहेब गायकवाड आणि आमच्या मालेगावचे भाऊसाहेब हिरे ही तीन मूर्ती प्रसिद्ध होती राज्य महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये. आणि या निमित्तानं पुन्हा सातारा आणि नाशिक हे नातं जवळ करण्यासाठी, या नात्यामध्ये मैत्रीचं नातं उभं करण्यासाठी आम्ही साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांना देखील आमंत्रित केलं आहे. शंभूराज देसाईची माझ्या 5 वेळा बैठका झाल्या, माझी चर्चा झाली, त्यांनी देखील यायचं आमंत्रित केलेलं आहे. आणि नाशिकमधले सर्व आमचे आमदार मित्र, सहकारी, विशेष महत्त्वाची बाब अशी आहे, आमच्या परिवर्तनवादी चळवळीमध्ये काम करणारे आमचे सहकारी, आमचे मित्र आयुष्यमान महादेव जानकर यांना देखील आमंत्रित केले, ते देखील परिसंवादाला उभं राहणार आहे. आणि या परिसंवादाच्या निमित्तानं जे एक वैचारिक मंथन होणार आहे ते चळवळीच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि आज मला असं वाटतं ही वेळ आहे, एका योग्य वेळी आपण हा वैचारिक मंथन घडवतो आहे. आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की या कार्यक्रमाला सर्व प्रचंड संख्येने उपस्थित राहून हा परिसंवाद आणि या निमित्तानं ही जी परंपरा आपण आतापर्यंत सुरू केलेली आहे काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाच्या निमित्तानं, आजकाल नाशिकचं काळाराम मंदिर हे राजकीय पर्यटनाचा विषय झालेला आहे. उद्धव ठाकरे अयोध्येला गेले नाही, अयोध्येला गेले नाही म्हणून नाशिकला आले काळारामाला. उद्धव ठाकरे नंतर राहुल गांधी आले, ते काळारामाला गेले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आले, तेही काळीरामाला गेले.
हा काळारामाचा पुळका अलीकडेच का आला, हा संशोधनाचा विषय आहे. काळारामाविषयी तुम्ही कृतज्ञता व्यक्त करता, तुम्ही तिथे येता तर दर्शन घेता, पूजा करतात, कोणी सफाई करतात, कोणी झाडू मारतं, कोणी आरती दिवा आरती करतंय. परंतु काळारामाचा जो इतिहास आहे, काळाराम मंदिराच्या प्रवेशाचा जो इतिहास आहे, तो मात्र का लपून ठेवतात? तो काळारामाचा इतिहास खुला करण्यासाठी या हजारोच्या संख्येने 2 मार्चला नाशिकमध्ये या, 2 मार्चच्या परिसंवादामध्ये सामील व्हा, 2 मार्चच्या परिसंवादामध्ये वैचारिक चर्चेची घटक बना, अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आपण सर्वांनी विनंतीचा मान राखून हा कार्यक्रम परिसंवाद यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करावं, असं मी आपणा सर्वांना नम्र आव्हान करतो. जय भीम, जय भारत.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.